नमस्कार मित्रांनो, आजचा वार मंगळवार आणि आज खरं तर दिवाळी आहे, पण तरी पण आपल्या हॉटेलला चार शिजा टाकले, चार. हो का, दाव अण्णा, जवळ दाव. ओरिजिनल बघा आहे का गावरान मटण खायचं असेल तर हॉटेल खरेदीला यायचं. आणि आज काय झालंय, जरा मी पण नाराज आहे, कारण रविवारच्या हाताला थोडं हे झालंय, फ्रॅक्चर झालाय तिथं. दाखवतो ना हॉटेल गावाला.
भाजी बनवायची, भाजी होती थोडा वेळ रेडी.
कांदे ओके.
या जेवण करायला. झाले रेडी.
या लवकर. झालं तयार मित्रांनो, उकळलं. पावड्या, हा, ए पावड्या. कापलाय, कापलाय. हे बघा मित्रांनो, कसं आहे. दाजी उघड. काय घातलं यात?
चिकन.
कच्चं लिंबू बघा, चिकनची चावते. चिकन कशा पद्धतीने केले दाजी तू चिकन आज? हा, हलवू का?
ए, तिला करू.
शेखर, कसं काय झालं जेवण?
एक नंबर.
एक नंबर ना? आज मालकीन बाईवर नंबर आलाय भाकरींचा. होय मालकीन बाई?
आज सणामुळे लेडीज असते ना.
हां हां हां
काय अडचण नाही.
हो का?
एक नंबर आहे.
जेवण ओके झालं ना?
एक नंबर.
काहीच अडचण नाही ना?
काय नाही, काय नाही.
ओके, चला, thank you. तर मित्रांनो, सगळ्यांना शुभ दुपार. तर सगळं तयार झालं, सगळं व्यवस्थित, गिराईक पण बऱ्यापैकी झालं या, काही अडचण नाही. आता काय झाले, मालक बसले जेवायला.
मालक, कशी काय झाली क्वालिटी?
हा, एकदम खटाखट.
खटाखट टकाटक ना?
जेवायला यावं लागतंय, लवकर या.
लवकर यावं लागतंय ना?
हा.
आता मालकांनी क्वालिटी चेक केली म्हणजे मालक एकच नंबर आहे बनणार आहे का नाही मालक? हा.
फोन आला.
कोणी येऊ द्या.
कॅश मग तू.
<laughs> ओके, क्वालिटी झाली ना मालकांनी?
घाम निघाला मग परत.
गाम ना निघाला ना. क्वालिटी कसं काय, रानटी का नाही एकदम गावरान पद्धतीचं मटण खायचं असेल ना तर खरं तेचला यायचं बरं का. हा.
पाच तीन दावा.
हा, पातेली तो का तिकडं पातेली बघा शिजत्यात, तो का ती रश्याचं पातेलं आहे आणि इकडं सुपाचं पातेलं आहे. टाकाटकमध्ये मालकाचं जीवन चाललंय. आता बिचार काय झालंय माहिती का, त्या दिवशी त्याची गाडीचा ॲक्सिडेंट झाल्यामुळं ती थोडं ॲडमिट होता तो, खरं सांगायचं म्हणजे.
हात राहिला.
ॲडमिट होता, त्याचा हात थोडा थोडा दुखायचा. त्याच्यानंतर मग ती परत काल जास्त दुखायला लागला. तो काल डॉक्टरकडे गेला, डॉक्टरनी व्यवस्थित एक्सरे वगैरे काढला तर हात थोडा फ्रॅक्चर निघाला थोडा. त्याचं काय झालं, टेअरिंगमध्ये हात गुंतला होता असा, त्यामुळे ते थोडा हात फ्रॅक्चर झाला त्याचा. ते परत मग त्याला प्लास्टर वगैरे केलं. तुम्ही म्हणता आता परत काय करू नाही, तसं काही नाही आहे, त्या ॲक्सिडेंटमधलंच थोडं आहे. हां.